जसं आज मराठा समाजासाठी शासन निर्णय निघाला तसाच शासन निर्णय काढण्याची बंजारा समाज सुद्धा आता यापुढे मागणी करत आहे. नमस्कार मित्रांनो, आपलं MahaMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या 2 वर्षापासून मराठा समाजाला जे आरक्षण मिळत नव्हतं ते आरक्षण मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि मिळालं सुद्धा. कारण सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी कुणबीच्या नोंदी शोधण्याचं काम तत्कालीन सरकार शिंदे सरकार होतं, या सरकारला लावलं आणि त्या सरकारने शिंदे समितीच्या माध्यमातून कुणबीच्या नोंदी शोधल्या. म्हणजे इतक्या वर्ष जे आपलं आरक्षण होतं ते आरक्षण मिळालं नव्हतं, ते मराठा समाजाच्या बांधवांना कुणबी नोंदीच्या माध्यमातून मिळालं. मग यापासून उर्वरित समाज राहिला होता. मग तो मनोज जरांगे पाटील यांनी या अगोदर मराठवाडा हा निजाम स्टेट मध्ये होता आणि त्यासाठी हैदराबाद गॅझेट होतं. मग या हैदराबाद गॅझेटमध्ये मराठा समाजाच्या नोंदी होत्या कुणबीच्या. मग सर्वच मराठा समाजाला पुन्हा कुणबी नोंदीच्या माध्यमातून ओबीसी मध्ये आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी 27 तारखेला मुंबईला मोर्चा नेला आणि या मोर्चाच्या माध्यमातून सरकारनं सुद्धा हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा शासन निर्णय काढला. आणि हा शासन निर्णय काढल्याच्या नंतर बंजारा समाजाच्या लक्षात ही गोष्ट आली, जो बंजारा समाज आज महाराष्ट्रामध्ये VJA मध्ये मोडतो त्या बंजारा समाजाच्या लक्षात आलं, जर हैदराबाद गॅझेट लागू झालं तर आपण सुद्धा हैदराबाद ज्यावेळेस राज्य होतं म्हणजे मराठवाड्यावर निजामशाही होती त्यावेळेस आपण सुद्धा त्यामध्ये ST मध्ये येतो. कारण तेलंगणामध्ये जो काही समाज गेलेला आहे तो आज ST मध्ये आहे. मग आपण सुद्धा महाराष्ट्रातील बंजारा समाज हा ST मध्ये येऊ शकतो. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू झाल्याच्या नंतर मराठा समाज हा कुणबीच्या माध्यमातून ओबीसीतून मध्ये जाणार. मग बंजारा समाज सुद्धा यापुढे तेलंगणासारखा, कर्नाटक सारखा हैदराबाद गॅझेट लागू झाल्याच्या नंतर ST मध्ये जाऊ शकतो. हे महत्वाचं लक्षात आलं बंजारा समाजाच्या. आणि बंजारा समाजाचे आरक्षणाचे अभ्यासक हरिभाऊ राठोड यांनी सुद्धा तसं भाष्य केलेलं आहे. आणि याच माध्यमातून बंजारा समाज जर ST मध्ये गेला तर बंजारा समाजाला 7% आरक्षण मिळू शकतं, जे आज VJ मध्ये महाराष्ट्रात कमी आहे. म्हणून यापुढे आता समाजाचे नेते आहेत यांनी ही मागणीला जोर धरलेला आहे आणि त्या माध्यमातून ते आता वेगवेगळ्या प्रकारचे निवेदन सरकारकडे सादर करत आहेत. आणि हरिभाऊ राठोड यांनी सुद्धा सांगितले की आता यापुढे आम्हाला सुद्धा ST मध्ये आरक्षण मिळावं म्हणून आम्ही सुद्धा मोठा लढा उभारणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, एक लक्षात घ्या की मनोज जरांगे पाटील यांचं जे काय आंदोलन होतं हे कोणत्या जाती धर्माच्या विरोधात नव्हतं, कोणत्या समाजाच्या विरोधात नव्हतं, फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळावं हीच महत्वाची मागणी होती. मग आता बंजारा समाजाला जर ST मध्ये आरक्षणाचा लाभ मिळेल तर बंजारा समाज सुद्धा आता या गॅझेटसाठी मराठा समाजासोबत पुढाकार घेणार आहे आणि सरकारकडे तशी मागणी करत आहे की आम्हाला सुद्धा हे गॅझेट लागू करा. म्हणजे मराठा सोबत मराठा जसा OBC मध्ये जाणार आहे तसाच बंजारा समाज सुद्धा आता ST मध्ये जाणार आहे आणि बंजारा समाजाला सुद्धा चांगलं जास्तीचं आरक्षण जे काही 7% आहे ते या बंजारा समाजाला STच्या माध्यमातून मिळणार आहे जर गॅझेट लागू झालं तर. जसं आज मराठा समाजासाठी शासन निर्णय निघाला तसाच शासन निर्णय काढण्याची बंजारा समाज सुद्धा आता यापुढे मागणी करत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.